नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजना अर्जाची पुन्हा पडताळणी होणार, या महिलांना मिळणार लाभ आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही लाभ, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना सर्व पात्र महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. योजनेच्या लाभार्थ्याची कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि प्रक्रिया राबवली जातात. खालीलप्रमाणे योजनेच्या कागदपत्राची तपासणी केली जाईल. नंबर 1 आहे, अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. अर्जदाराचे कुटुंब उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असावे. नंबर 2 आहे, अर्जदारांचे आयकर प्रमाणपत्र तपासले जाईल, यामुळे त्यांची पात्रता निश्चित केली जाईल. नंबर 3 आहे, जे अर्जदार निवृत्तीवेतन घेतात किंवा चारचाकी वाहनधारक आहेत त्यांना अतिरिक्त तपासणीला सामोरं जावं लागेल. नंबर 4 आहे, 5 एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालकी असलेल्या महिलांना योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल. नंबर 5 आहे, एका कुटुंबातील एकाहून अधिक महिलांना लाभ मिळण्याची अडचण टाळण्यासाठी प्रति कुटुंब केवळ 2 महिलांना योजनेसाठी लाभ मिळू शकतो. तपासणीची प्रक्रिया कशी असेल, तर सर्वप्रथम तपासणी प्रक्रियेला पारदर्शकतेचे आणि अचूकतेचे सुनिश्चित करण्यासाठी अनेक टप्प्यातून जावं लागेल. या टप्प्यामध्ये खालील बाबींचा समावेश असेल. नंबर 1 आहे, पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अन्य कागदपत्राची पडताळणी केली जाईल. नंबर 2 आहे, अधिकारी थेट लाभार्थ्याच्या घरावर जाऊन तपासणी करणार आहेत. यामध्ये घरोघरी सर्वेक्षण केले जाऊ शकतात. डेटा मॅचिंग म्हणजे अर्जदाराच्या माहितीची तुलना इतर अधिकृत डेटाबेसशी केली जाईल, जसे मतदार यादी, आयकर रेकॉर्ड आणि आधार लिंक डेटाबेस. तक्रारी आणि व्हिसल ब्लोईंग मतलब नागरिकांना हेल्पलाईन किंवा ऑनलाईन पोर्टलवरून संशयास्पद क्रियाकलापाची तक्रार करण्यासाठी प्रोत्साहन केले जाईल. 5 नंबर आहे, स्थानिक नेत्यांचा सहभाग. तर पारदर्शकतेसाठी स्थानिक प्रतिनिधी जसे पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी तपासणी प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात. तपासणीला कोण करणार? ह्या तपासण्या कोण करणार? तर राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी तसेच समाज कल्याण विभाग या तपासणी प्रक्रियेत सामील असतील.
राज्य स्थानिक अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकारी लाभार्थ्याच्या कागदपत्राची तपासणी करणार आहेत. समाज कल्याण विभाग काय करणार आहे? तर महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय विभाग राज्य स्तरावर तपासणीसाठी जबाबदार असेल. तपासणीचा मुख्य उद्देश म्हणजे योग्य पात्र लाभार्थ्यांना लाभ देणे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणे. लाडकी बहीण योजनेच्या लाभाची पुन्हा सुरुवात. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व आर्थिक योजना थांबवल्या होत्या, परंतु महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनांची अंमलबजावणी पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लाडकी बहीण योजनेचा नवा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात लवकरात लवकर जमा होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीस यांनी सांगितलं आहे. म्हणजे या महिन्याच्या लास्टपर्यंत शेवटच्या हप्त्यात हे पैसे जमा होतील असं मुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशीच जानकारी पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय हिंद.